नमस्कार मंडळी, Warekar Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार बेसनचे लाडू. तर चला तर बनवूया आपण कसे बनवायचे बेसनचे लाडू आणि काय टाकून बनवणार ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी मी सर्वप्रथम चणा डाळ घेतले. हे बघा, चणा डाळ चांगली स्वच्छ आहे, साफ करून घेतले मी व्यवस्थित, यात काही घाण नाही आहे. ही आपल्याला भाजून घ्यायची आहे व्यवस्थित. ही डाळ भाजताना मंद गॅसवर डाळ भाजायची आपल्याला, गॅस फास्ट करून डाळ भाजायची नाही, जेणेकरून डाळ खाली करपेल, ती न भाजता करपून जाईल. ही आपली मंद गॅसवर डाळ भाजून झाली. ही डाळ भाजल्यानंतर तुम्ही मिक्सरमध्ये किंवा चक्कीमध्ये किंवा घरघंटीमध्ये दळून आणू शकता. हे झाले आपली डाळ भाजून आहे. मी ते बेसनमध्ये पीठ केलं याचं. आता आपल्याला पीठ पण भाजायचं आहे. हे पीठ पण आपल्याला मंद गॅसवरच भाजायचं आहे. मी थोडं थोडं तूप घेते साजूक याच्यामध्ये, कारण थोडं थोडं घेतल्यानंतर व्यवस्थित भाजलं जातं. हे आपलं भाजते पीठ. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे आपलं पीठ पण भाजून होतं आहे थोडं. आता ह्याच्यामध्ये मी पीठ झालं भाजून आहे. आता ह्याच्यामध्ये मला काय काय टाकायचं आहे मी तुम्हाला सांगते. आता ह्याच्यामध्ये मी साखरेचा वापर न करता मी गुळाचा वापर करणार आहे. हे बघा, आपलं गूळ पण मी बारीक करून घेतलं होतं, चांगलं आहे. हे गूळही अर्धा किलोपेक्षा थोडंसं कमी आहे. तर ह्याच्यामध्ये मी पिठामध्ये ह्या वेलची पावडर टाकली थोडीशी. ह्या वेलची पावडर पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची यामध्ये. हे मी साखरेचे बनवत नाही तर गुळाचे बनवते लाडू. आता हे आपण जे गूळ बारीक केलं आहे ते त्यामध्ये ॲड करायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं त्याच्यामध्ये. आणि हे आपलं झालं दोन्ही मिक्स झालं व्यवस्थित. ते आपलं एका परातीमध्ये काढून घ्यायचं आणि ह्याचे आपल्याला लाडू वळायचे. हे असे लाडू वळून घ्यायचे आपल्याला, जशी साईज पाहिजे तसे. त्याच्यामध्ये मनुका लावले आहे. थोडंसं पीठ गरम आहे त्यामुळे चटका लागतोय. हे असे आपण एक एक करून छोटे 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 लाडू वळून घेतलेत मी. हे लाडू नक्की करून बघा तुम्ही. साखरेतले नाहीच आहेत, गुळातले आहेत. असे असे लाडू आपल्याला वळून बनवायचे. चॅनल जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईबर करा. व्हिडिओ आवडलं तर कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा. आणि अशा नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येईन, ते सर्व व्हिडिओ तुम्ही बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.